दिनांक सोळा, सतरा आणि अठरा एप्रिल रोजी तीन दिवस रामनवमीचा उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवाची तयारी जी आहे ती पूर्णत्वास येत आहे. उत्सव कालावधीमध्ये जवळपास तीन ते चार लाख भाविक जे आहेत साई भक्त येण्याची शक्यता आहे. त्या सर्व साई भक्तांच्या त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या दर्शनाची व्यवस्था, त्याचप्रमाणे प्रसादाची व्यवस्था जी आहे ती सर्व करण्यात आलेली आहे. आजपासून पालख्यांचं आगमन जे आहे ते सुरू होणार आहे. जवळपास अठ्ठ्याहत्तर पालख्यांची कालपर्यंत नोंद झालेली होती, अजूनही पालख्यांची नोंद होत आहे. तर हे जे भक्त पालख्याद्वारे येत असतात त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तीन दिवस पूर्ण कार्यक्रम राहणार आहे. दिवसभर जे आहेत सकाळी सव्वा पाच वाजल्यापासून तर रात्री साडेदहापर्यंत कार्यक्रम राहणार आहे. त्यामध्ये बाबांच्या जीवनावरील भक्तिगीत आहेत, जीवनावरील माहिती जी आहे ती राहणार आहे, कीर्तन राहणार आहे. हे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते या तीन दिवसामध्ये राहणार आहे. सोबतच जे आहे ते गावकऱ्यांच्या सहकार्याने म्हणजे गावकऱ्यांच्या सोबत जे आहे इतर बी सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जे आहेत राहणार आहेत. त्यामध्ये कुस्तीचा कार्यक्रम जो आहे तो आहे, नंतर इतर बी कार्यक्रम आहेत. रामनवमी जो आहे तो एकोणीसशे अकरा साली बाबांनी हा उत्सव सुरू केलेला होता आणि हे या उत्सवाचं एकशे तेरावं वर्ष आहे. तर या कालावधीमध्ये जे साई भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत त्या सर्वांना जास्तीत जास्त कन्व्हिनियन्स, त्यांची जास्तीत जास्त सोयी कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न जो आहे तो संस्थान करणार आहे आणि त्या दृष्टीने तयारी चालू आहे.